नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये गेल्या अनेक दिवसापासून थंडीचा कडाका जाणवत असला तरी राज्यातील काही भागामध्ये पुन्हा एकदा हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बघू शकतो की बंगालच्या उपसागरात नव्याने चक्राकार ठिकाणी चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यातील दक्षिणेकडील भागामध्ये आणि मध्य महाराष्ट्रात बऱ्याचशा ठिकाणी त्या ठिकाणी हलका ते मध्यम तर काही ठिकाणी मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण खास करून बघू शकतो की नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बघू शकतो की उद्यापासून कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी. त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, बघू शकतो की त्या ठिकाणी चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरात विदर्भातील बऱ्याचशा ठिकाणी हलका ते मध्यम तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. दक्षिणेकडील भागामध्ये देखील सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर तसेच रत्नागिरी, पणजी, गोवा या परिसरात देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी येण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बघू शकतो की त्या ठिकाणी मध्य महाराष्ट्रातील ढगाळ हवामान निर्माण होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, नाशिक, इगतपुरी नगर या परिसरात हलका ते मध्यम तर काही ठिकाणी त्या ठिकाणी थंडीचा कडाका कायम राहण्याची शक्यता आहे. बऱ्याचशा ठिकाणी त्या ठिकाणी ढगाळ हवामान निर्माण होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बघू शकतो की त्या ठिकाणी उत्तरेकडील भागामध्ये थंडीचा कडाका हे अधिक राहण्याची शक्यता आहे आणि दक्षिणेकडील भागामध्ये पावसाळी वातावरण त्या ठिकाणी निर्माण होण्याची शक्यता आहे. धन्यवाद.